गेल्या काही दिवसांपूर्वी मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आझाद मैदानावर आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करायला सुरुवात केली होती. त्यांची प्रमुख मागणी जी होती ती हैदराबाद गॅझेट असेल किंवा इतर जे गॅझेट आहेत राज्याचे, सातारा गॅझेट असेल किंवा औंध गॅझेट असेल, या गॅझेटनुसार जे आहे ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं ते त्यांची मागणी होती. या मागणीनुसार आता राज्य सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य करत हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू केलेलं आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी देखील जे आहे यातील हैदराबाद गॅझेटचं प्रमाणपत्र देण्यास सुरुवात केलेली आहे. सरकारने यामध्ये काही मराठा समाजाला जे आहे ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे. आता या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर आता बंजारा समाजाने देखील जे आहे आम्हाला हैदराबाद गॅझेट असेल किंवा इतर गॅझेट आहेत त्यानुसार जे आहे ते ST जे आहे आरक्षण त्याच्यातून मागणी केलेली आहे. आता असाच एक समाज आता जो आहे ते अहिल्यानगरमधून पुन्हा एकदा आता आपली मागणी केलेली आहे. आपण सध्या या सगळ्या समाजासोबत आहोत. या समाजात तिरमली नंदीवाले समाज जो आहे हा समाज पूर्वीपासूनच आदिवासी असल्याचं यांचं म्हणणं आहे आणि इतर राज्यांमध्ये या समाजाला जे आहे ते ST आरक्षण दिलेलं आहे. इतर राज्यांमध्ये त्यांना आदिवासी म्हणून समजलं जातं, परंतु आपल्या राज्यांमध्ये यांना सध्या OBC म्हणून जे आहे ते गणलं जातं. त्याच्यामुळे आता यांनी देखील हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल या गॅझेटच्या नुसार जे आहे आम्हाला हे आरक्षण आहे ते देण्याची मागणी केलेली आहे. आपल्यासोबत समाज बांधव आहेत, आपण समाज बांधवांकडून नेमकं जाणून घेऊया काय नेमकी त्यांची मागणी आहे, नेमकं त्यांनी काय सरकारकडे मागणी केलेली आहे. दादा, काय नेमकी त्यांची मागणी आहे, काय सांगाल?
आम्ही नंदीवाले तिरमले समाज आहोत. आम्हाला ST मध्ये आरक्षण समाविष्ट करण्यात यावा यासाठी आम्ही मोर्चा काढलेला आहे. हजारोच्या संख्येने नंदीवाले तिरमले समाज बांधव उतरला आहे AHILYANAGAR शहरामध्ये. तरी आम्हाला आरक्षण मिळावा सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार हा समाजाला आरक्षण मिळत यावा आणि समाविष्ट करण्यात यावा. आम्हाला घर नाही, दार नाही, जाती दाखले नाही, असे अनेक प्रश्न आमचे निर्माण होतात. आमचे भरपूर मुले आहेत, शिक्षण झाले आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत. या संदर्भात आम्ही मोर्चा काढण्यात आलेला आहे.
तुम्ही आता हैदराबाद गॅझेटची मागणी केलेली आहे, नेमकं काय त्याच्यावर मागणी केलेली आहे?
हैदराबाद गॅजेटनुसार तर आमच्या ते कलम आहे, त्यानुसार आम्ही हैदराबाद गॅजेटची मागणी करत आलो.
आपल्यासोबत काही दादा आहेत. दादा, काय नेमकं हैदराबाद गॅझेट करून आता मराठा समाजाने मागणी केलेली आहे, त्यांना प्रमाणपत्र मिळालं, आता बंजारा समाजाने देखील मागणी केली, त्यानंतर आता तुम्ही देखील हैदराबाद गॅझेट आहे ते किंवा सातारा गॅझेट आहे त्यातून तुम्ही देखील आता मागणी करताय.
हैदराबाद गॅजेट असा आहे, निजाम संस्थांच्या कालावधीमध्ये बनलेलं एक ते गॅजेट आहे, परंतु हा आंध्र प्रदेशमध्ये आमचा नंदीवाले समाज तिथं दासरा म्हणून असा उल्लेख आहे आणि त्या आंध्रमधून आमचे स्थलांतर झाल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आम्ही नंदीबैल घेऊन फिरत असल्यामुळे नंदीवाला हा उल्लेख झालेला आहे. परंतु आम्ही ST आहोत, आंध्रामध्ये आम्ही ST आहोत, ट्राईब आहोत. ट्राईब याचा अर्थ आदिवासी आहे, कारण की या सरकारनं आम्ही पिढ्यांपासून आमची लढाई चालू आहे, आमची दखल कुणी घेत नाही, आम्ही बेदखल केलेलं आहे. परंतु आताच्या या अगोदरच्या मोर्चामध्ये जे समाजाला ज्यांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, म्हणून आमची मागणी अशी आहे, हैदराबाद गॅजेट असं सांगतं की हे विजयंती मूळचे आदिवासी आहेत, ते ट्राईब ते आदिवासी आहेत, यांना आदिवासीमध्ये घाला, अशी त्या हैदराबाद गॅजेटमध्ये सूचना केलेली आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे, आम्हाला हैदराबाद गॅजेटनुसार एसटीचं आरक्षण मिळावं एवढंच या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, तुमच्या परत येण्याची आमची आर्थिक परिस्थिती नाही आहे. आमचा समाज छोटा छोटा आहे, गावगावच्या बाहेरचा आहे, पेशीच्या बाहेर राहणारा समाज आहे. आमचं कोणी नेतृत्व नाही, आमचं कोणी प्रतिनिधी नाही आहे, म्हणून आमची अशी अवस्था झाली. परंतु मुख्यमंत्री साहेब तुम्हीच आमचे सर्व काही आहात, तुम्ही दखल घेऊन आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला एसटीचं आरक्षण द्यावं ही विनंती.
या नंदीवाले समाजासोबतच यांना छावा संघटनेने देखील पुढाकार घेतलेला आहे, यांना आरक्षण मिळावं. काय नेमकं तुम्ही यांना सपोर्ट केलेला आहे? हैदराबाद गॅजेटमधून नेमकं कसं यांना आरक्षण देता येईल आणि इतक्या वर्ष या गॅजेटची का चर्चा झाली नाही?
आता मनोजदादा जरांगेंनी जे चर्चेत हा विषय आणलेला आहे, जे समाजाच्या मूलभूत हक्कासाठी आणि नंदीवाली तिरमल समाज हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, हा मागासलेला समाज ऑलरेडी ST आमच्या आंध्र, तेलंगणा, कर्नाटक राज्यामध्ये ST मध्ये आहे. आम्ही बस क्षेत्रबंधन कायदा राष्ट्रपती 1950 साली, 1960 साली, 1977 साली याचं प्रबंध क्षेत्र उठवलेला आहे. मान्य राष्ट्रीय 366 अनुच्छेद 242 नुसार या गॅजेटनुसार या वर्गाला या दर्जा देण्याचा अधिकार मान्य होतो राष्ट्रपती साहेबांना आलेला आहे. आणि संवैधानिक हे कुठले GR वगैरे नाही, संवैधानिक पद्धतीने यांनी मान्यता आहे. फक्त याच्याकडे या दुर्लक्ष झाल्यामुळे यांना मान्यता भेटली नाही. यांना मुख्य दर्जा देण्यासाठी छावा संघटनेच्या वतीने त्यांना वेळोवेळी जी लढाई असेल त्यांच्यासोबत आम्ही राहणार आहोत आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यात 100% आमचा वाटा राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, इतक्या वर्ष या सगळ्या आरक्षणाची मागणी झालेली नव्हती, परंतु आता गॅजेट आलं किंवा मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस मागणी केली त्यावेळेस आपण देखील आता मागणी करायला लागलो, काय नेमकं?
आम्ही अनेक वर्षापासून मागणी करतोय, पण आमचा समाज हा फोकसला नव्हता आला, पण आम्ही परत मोर्चा काढून या संदर्भात मागणी केली आहे.
पूर्वी कोणत्या आरक्षणांमध्ये होतं आणि आता कोणत्या काय मागणी केलेली आहे?
आता आम्ही सध्या NT ब मध्ये आहे, भटक्या विमुक्त जातीमध्ये. आम्हाला ST मध्ये समाविष्ट करण्यात यावा हीच आमची विनंती आहे.
नक्कीच आता सुद्धा जे आहे ते NTB मध्ये आहेत आणि आता यांना या सगळ्या समाजाला जे आहे भटक्या जमातीचे असल्यामुळे यांनी देखील जे आहे एसटीतून यांच्या आरक्षणाची मागणी केलेली आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, AHILYANAGAR.